मित्रांनो, आज 24 जुलै 2024. आज आपण आलो आहे दुपारच्या सत्रात देवळा मार्केट, देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीत आलेलो आहे. भाऊ, काय भाव गेले? 2655. कुठला माल आहे?
हेंगोडा.
हेंगोड्याचा. भाऊ, काय भाव गेले?
27.5 गेले.
2750. कुठला माल आहे? मित्रांनो, रामेश्वरचा माल आहे, बघू शकतो तुम्ही. 2750 रुपये गेला आहे.
काय 2800.
दादा, काय भाव गेला? काय भाव गेला कांदा?
कांदा गेला 7.75.
14 किती?
28.
2800 गेलाय का? कुठला माल आहे?
खामखेडा.
खामखेड्याचा माल आहे. काय वाटते बाजारभावाची पोझिशन, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, कमीच गेला ना तो कांद्याचा.
डाऊन झालाय ना?
मग डाऊन झाला.
या हप्त्यामध्ये बाजारभाव एकदम सिरियस भाव असं.
स्थिर आहे, पण ते मालाच्या मालाला कमीच गेला.
बरोबर, मालाच्या मानाने 50 2900 पण जायला पाहिजे होतं भाऊ असं वाटतंय.
मग कमी. जायला पाहिजे.
2800.
तुमचा काय भाव गेला? 2750.
27.5.
कुठला माल आहे?
खामखेडा.
खामखेड्याचा. बघू शकता मित्रांनो, छान माल आहे, काय अडचण नाही.
हा, तुम्ही युट्यूब चॅनल बनवणार.
तुमचा कोणता आहे बाबू?
2700 रुपये.
तुमचा काय भाव गेला?
27.
2700. बौरचा माल आहे ना तुमचा? माल छान आहे मित्रांनो, थोडीशी साईजमध्ये थोडंसं मिक्सिंग आहे, काय अडचण नाही. कुठला माल आहे भाऊ? काय भाव गेला? 2710. मागच्या हप्त्यामध्ये काय गेला होता माल?
गेला होता 3100 गेला होता.
3100. या हप्त्यामध्ये बरं डाऊन वाटतोय ना?
डाऊन झालं.
किती माल आहे अजून शिल्लक तुमचा?
पाच ट्रॉली, पाच.
पाच ट्रॉले बाकी आहेत का?
वाढेल का?
आता बघू, आता शेवटी आता डिमांड सप्लायवर गंमत आहे. काय भाव गेला दादा? 2675. कुठला माल आहे दादा? सटोयवाडीचा. 2675 गेला आहे मित्रांनो. गोल्टी काय भाव गेली?